दीप अमावस्याला कणकेचा एक दिवा पित्रांसाठी का लावला जातो ला जाणून घ्या कारण यंदा चार ऑगस्ट रोजी आषाढ अमावस्या आहे तिला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असे म्हणतात या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून येथासान पूजा केली जाते या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो तसे करणे हे या परंपरेचा एक भाग आहे परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा पूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी त्यामागील शास्त्र जाणून घेऊ अमावसेच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो तसेच दानधर्म केला जातो प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे महत्व आहे ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते असा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो ला हा दिवा पूजा आणि पितरांची पूजा अशा दोन्ही हेतू साध्य करतो दीप निमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते तसेच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो मनुष्याला सहनवार वार एक वेळ लक्षात राहणार नाहीत परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही कणकेचे दिवे या सणाची ओळख बनवून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात एवढा तो बनवणे सोपे आणि बिनखर्चिक आहे या दिव्यात साजूक तूप घालून खाल्ले असता त्याची चव आणखी छान लागते हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्मजीव जीवाणू का बरे तृप्त होणार नाही यासाठीच दीपवसेला कणखेच्या दिव्यांचे प्रयोजन केले जाते